पुर्व विभाग नवरात्र मध्यवर्ती महामंडळांच्या पदाधिकाऱ्यांची निवड. पुर्व विभाग नवरात्र मध्यवर्ती महामंडळाच्या नवरात्र उत्सव समितीच्या अध्यक्षपदी लोकेश नंदाल तर कार्याध्यक्षपदी कालिदास काळपगार यांची निवड करण्यात आल्याची माहिती मध्यवर्ती महामंडळाचे संस्थापक अध्यक्ष विष्णू कारमपुरी यांनी दिली. पुर्व विभाग नवरात्र महोत्सव महामंडळाच्या विश्वस्त मंडळाचे बैठक दिनांक पंचवीस नऊ दोन हजार चोवीस रोजी बुधवारी सायंकाळी सात वाजता मध्यवर्ती महामंडळाच्या कुचननगर पद्मशाली चौक येथील कार्यालयात घेण्यात आली. सदर बैठकीचे अध्यक्षस्थानी मध्यवर्ती महामंडळाचे संस्थापक अध्यक्ष विष्णू कारमपुरी महाराज हे होते. सदर बैठकीत सन दोन हजार चोवीसच्या नवरात्र उत्सव समितीचे खालीलप्रमाणे पदाधिकारी निवड करण्यात आली. अध्यक्ष लोकेश नंदाल, कार्याध्यक्ष कालिदास काळपगार, उपाध्यक्ष बालकिसन गोणे, सलीमभाई शेख, अमर मॅकल, सेक्रेटरी प्रभाकर मुनक्याल, सहसेक्रेटरी गुरुनाथ कोळी, खजिनदार विठ्ठल कुराडकर, कार्यालय प्रमुख गणेश मंता, कायदेशीर सल्लागार ॲडव्होकेट मुनीनाथ कारमपुरी, सल्लागार विष्णू कारमपुरी महाराज, श्रीनिवास चिलवेरी, राजशेखर रोडगीकर, विठ्ठल कुराडकर, सुलेमान चामाकोरा, नागनाथ कारमपुरी, प्रभाकर काडगी, महिला प्रमुख रेखा आडकी, माधवी अंदे, गीता बोडा, लावण्या मच्चा, लक्ष्मी गंजी, सपना चव्हाण, राणी म्हेत्रे, श्रावणी आकेन, लता रच्चा, लावण्या कोंडा यांची निवड करण्यात आली. सदर पदाधिकारी निवड करण्याची अधिकार मध्यवर्ती महामंडळाचे संस्थापक अध्यक्ष विष्णू कारमपुरी महाराज यांना देण्यात आले. यावेळी मध्यवर्ती महामंडळांकडे पंचावन्न इच्छुक अर्ज प्राप्त झाले. सदर अर्जांची छाननी करून सर्व निवडी विश्वस्त मंडळ सदस्य यांच्या एकमताने करण्यात आला. सदर बैठकीस विष्णू कारमपुरी महाराज, भारत येमूल, लोकेश नंदाल, बाळकिसन गोणे, रेखा आडकी, बाळकृष्ण अवधूत, अरविंद रंगा, गुरुनाथ कोळी, सलीम शेख, गणेश द्यावनपल्ली, अमर म्याकल, गणेश मंता, विठ्ठल कुराडकर, प्रशांत जक्का, कालिदास काळपगार, प्रवीण द्यावनपल्ली, अक्षय नंदाल, अजय कारमपुरी, अक्षय चिलवेरी, शुभम वड्डेपल्ली, प्रभाकर मुनक्याल, शिवराम कोमारी, प्रभाकर कोटा, नागेश वहिटला, गणेश बोल्ली, नागार्जुन कुसूरकर, सिद्धार्थ पिलगेरी, नरसिंग शिरला आदी उपस्थित होते. यावेळी महामंडळाचे संस्थापक अध्यक्ष यांनी निवड करण्यात आलेल्या पदाधिकाऱ्यांना मार्गदर्शन करून त्यांना शुभेच्छा दिल्या.
आज पुर्व विभाग मध्यवर्ती नवरात्र महोत्सव मध्यवर्ती महामंडळाच्या वतीने सन दोन हजार चोवीसच्या उत्सव समिती जाहीर करण्यात आली. यामध्ये प्रामुख्याने आमचे युवा नेतृत्व या पूर्व विभागातील तेलुगू भाषिक असलेले लोकेश नंदाल यांची अध्यक्षपदी निवड झाल्याबद्दल त्यांचा मी त्या ठिकाणी अभिनंदन करतो. त्याचबरोबर सेक्रेटरी म्हणून आमचे प्रभाकर मुनक्याल, गोने साहेब, म्याकल साहेब, त्याचबरोबर आमचे सलीम शेख साहेब, त्याचबरोबर आमच्या तिकडे मॅकल साहेब आलेले आहेत, श्रीनिवास मॅकल साहेब आलेले आहेत. अशा सर्व पदाधिकाऱ्यांची एकोपाने हा नवरात्र उत्सव, एक तर सध्या राजकीय परिस्थिती एकदम गढूळ झालेलं आहे, वातावरण बरोबर नाही, त्याचबरोबर निसर्गात सुद्धा कोप या ठिकाणी झालेला आहे, त्यामुळे आरोग्य बरोबर नाही, पावसाचं ठिकाणी चिन्ह मोठ्या प्रमाणात आहेत. या सर्वावर मात करून हा उत्सव शांततेने पार पाडण्याचे आम्हाला आशीर्वाद द्यावा अशी आई तुळजाभवानी चरणी प्रार्थना करतो आणि सर्व पदाधिकाऱ्यांना परत एकदा मी शुभेच्छा देतो की आपण या नवरात्र काळामध्ये आपला पूर्व विभाग मध्यवर्ती नवरात्र महोत्सव महामंडळ एक आदर्श मंडळ या ठिकाणी मानलं पाहिजे, मानलं गेलं पाहिजे, असं तुम्ही काम करावं अशा शुभेच्छा देतो. मी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. आई दादा.
मी लोकेश दत्तात्रय नंदाल, पूर्व विभाग मध्यवर्ती महोत्सव मंडळ, मला अध्यक्षपदी मिळाल्याबद्दल मी सगळ्यांचा आभारी आहे.
धन्यवाद. लोकेश नंदाल, आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. आई राधा.